अनिल कडसूर रोज 100 किलोमीटर सायकलिंग करणाऱ्या फिटनेस आयकॉनचा हार्ट अटॅकनं अंत, डॉक्टरांनी सांगितला खरा धोका, अशी बातमी आत्ता काही दिवसापूर्वी आलेली आहे. तर या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. फिजिकल फिट असणारी व्यक्ती अचानक हृदयविकारानं मृत पावते, याची कार्यकारण मीमांसा करणं गरजेचं आहे आणि रुग्णांना याबद्दल अवेअर करणं हे गरजेचं आहे. आयुर्वेद याच्याबद्दल काय म्हणतो, तर असे जे रुग्ण असतात यांच्यामध्ये वात प्रकोप होऊन साहस आणि धातुक्षय हे दोन कारणं आयुर्वेदात सांगितलेली आहेत. पण आधुनिक शास्त्राला याचं उत्तर देता येत नाही. आधुनिक शास्त्रानुसार सर्व तपासण्या हृदयाच्या संबंधित ज्या नॉर्मल असतील तर अशा हृदय जे आहे ते फिट समजलं जातं. पण तरीही सर्व तपासण्या नॉर्मल असणारे, रेग्युलर व्यायाम करणारे, पथ्य पाळणारे किंवा ज्यांना कोणताही मानसिक तणाव नाही असे सुद्धा रुग्ण अचानक मृत्यू पावलेली अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. मग असे मृत्यू का होतात, तर याला उत्तर जे आहे ते आयुर्वेदानं खूप सुंदर दिलेलं आहे. आयुर्वेद याची मीमांसा करत असताना धातुक्षय हा कन्सेप्ट मांडतो. धातुक्षय म्हणजे काय, तर हृदयाचे जे मांस जास्त त्याला स्मूथ मसल म्हणतात. <clears throat> आधुनिक चाचण्यांमध्ये CoQ10 enzyme जे असतं, CoQ10 enzyme शरीरातलं जे नैसर्गिकरित्या शरीरात तयार होत असते, ते जर कमी झालं तर हृदयाच्या स्नायूंची कार्यक्षमता आणि त्यांचं लाईफ कमी होत असते. CoQ10च्या एन्झाईमच्या गोळ्या खाऊन हा प्रश्न सुटत नाही. CoQ10 एन्झाईमच्या जे एन्झाईम जे तयार होतं शरीरामध्ये ते आपोआप शरीर स्वतः तयार करत असते. त्यासाठी योग्य आहार विहार, पथ्य आणि आयुर्वेदाने सांगितलेली दिनचर्येचं पालन करणे हेच त्याच्यासाठी आवश्यक असते. दुसरी गोष्ट, जिममध्ये जाऊन किंवा ओव्हर एक्झर्शन करून हृदयाचं लाईफ वाढत नसते. सातत्यानं तुमचं हार्टबीट जर 120 150च्या वर राहत असेल आणि त्या पद्धतीचा व्यायाम तुम्ही करत असाल तर हृदयाला किंवा शरीराला तुम्ही शक्ती देण्याच्या ऐवजी तुम्ही शक्तिपात करत असताय, हृदयाचा ऱ्हास करत असताय किंवा सर्व शरीराचा तुम्ही ऱ्हास करत असता. आयुर्वेदामध्ये व्यायाम करत असताना अर्धशक्ती व्यायाम सांगितलेला आहे. अर्धशक्ती व्यायाम म्हणजे तरी काय, तर ज्यावेळेस आपली हार्टबीट 100च्या वर जाते, 120च्या वर जाते त्यावेळेस आणि आपल्याला ज्यावेळेस प्रोफ्यूज स्वेटिंग व्हायला लागतं तर अशा वेळेस व्यायाम हा थांबवायला सांगितलेला आहे. पण दुर्दैवानं याच्याबद्दल आयडिया नसल्यामुळं आणि याचा प्रचार प्रसार नसल्यामुळं लोक एक्झर्शन हे करत असतात आणि एक्झरसाईजचं रूपांतर एक्झर्शनमध्ये कधी होतं याची सीमारेषा लोकांच्या लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळं शक्ती ही निर्माण होण्याच्या ऐवजी शक्तिपात होतो. शारीरिक जे धातू आहेत म्हणजे ज्या सेल्स आहेत त्यांचं डिजनरेशन व्हायला चालू होतं.
आणि त्यांच्या कपॅसिटीच्या बाहेर, पेशींच्या कपॅसिटीच्या बाहेर ज्यावेळी वर्कलोड जातो त्यावेळी त्या संबंधित अवयवाचं काम हे थांबवलं जातं किंवा त्या अवयवाच्या कामाला नुकसान होत असते आणि यातूनच अनेक रोग निर्माण होत असतात. म्हणून व्यायाम जो आहे तो अर्धशक्ती सांगितलेला आहे. अतिव्यायाम आणि व्यायामामुळे होणारे अनेक आजार आयुर्वेदामध्ये वर्णित आहेत. साहस, अतिसाहस करणे म्हणजे आपल्या क्षमतेपेक्षा, आपल्या मानसिक आणि शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त कार्य करणं, त्याला साहस असं म्हटलं जातं. आणि अशा कृत्य हे तुम्ही कितीही आयडियल प्रोटोकॉलमध्ये लाईफ जगत असला तरी अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल तर त्यातून हृदय बंद होणे, अचानक हृदय बंद होणे किंवा हृदयाचा अटॅक येणे अशा केसेस होत असतात. म्हणजे फक्त मानसिकदृष्ट्या नॉर्मल असणं किंवा फक्त भरपूर व्यायाम करणं यानं स्वास्थ्य मिळेल हा मोठा गैरसमज आहे. तर युक्त आहार विहार असेल हे आचार्य चरकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. युक्त आहार विहार म्हणजे युक्तिपूर्वक आहार आणि विहार हा करायला सांगितलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्ही काय खाता, किती खाता, केव्हा खाता, कुठं खाता, कसे खाता, ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवून आपल्या शरीरानुसार, आपल्या देशकालानुसार, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं वास्तव्य आहे तिथं काय पिकतं ते खाणं गरजेचं आहे. देश आणि काल, कोणत्या ऋतूमध्ये, कोणत्या वयामध्ये आणि कोणत्या दिवसाच्या टायमिंगमध्ये काय खायचं याच्यानुसार आहार जर घेतला तरच तो आपल्याला लाभकारी असतो. दुसरं विहार. विहार म्हणजे तुमची लाईफस्टाईल जगण्याची कशी आहे. अत्यंत सुखदायक लाईफस्टाईल असणं, एकदम स्टँडर्ड फूड खाणं किंवा स्टँडर्ड लाईफ जगणं हे सुद्धा आरोग्य देतं असं नाही. तर निसर्गाच्या कुशीत आणि निसर्गाप्रमाणे तुम्ही आयुष्य तुम्हाला जगता आलं पाहिजे, निसर्गाच्या अनुसरून. त्याच्यानुसार वेळेवर लवकर उठणं, ब्रह्ममुहूर्तावर उठणं, दिवसभर तुमचं कार्यमग्न राहणं, योगा प्राणायाम करणं, त्याच्यानंतर मानसिक ताणतणाव कमी घेणं आणि युक्त आहारविहार करणं, ह्या गोष्टी आहेत. या जर केल्या तर अशा घटना आपल्याला निश्चितपणे टाळता येतील.